अ, नमस्कार, मी नेक्सस फाउंडर महेश पवार, तर सोलापूरमधून आहे.
नमस्कार.
अ, आपण हे मॅडमकडे आलेलो आहेत. यांची दोन मुलं आहेत. अ, मुलाला थोडासा प्रॉब्लेम होता, त्यासाठी आपण मुलाला सेल्फी आणि संजीवनी पिण्यासाठी दिलं होतं. आता आपण जो पहिला व्हिडिओ आहे तो पहिला व्हिडिओ घेतला नाही, मुलं शाळेत गेले होते त्यामुळे थोडंसं क- आम्हाला व्हिडिओ घेता नाही आलं. तर मुलाला वापरायला दिलं होतं पंधरा दिवसापूर्वी आणि आता आपण जाणून घेऊयात की आता फरक काय पडलाय आणि पहिल्या काय अडचणी होत्या. अं, नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव अनिता महेश सहदेव.
अनिता महेश सहदेव. आणि मुलाचं नाव काय आहे?
पृथ्वीराज महेश सहदेव.
नाव काय बाळा तुझं?
साधू.
अच्छा, पृथ्वीराज. आता पृथ्वीराजला अं, काय काय प्रॉब्लेम होता बरं?
त्याला बघा अलर्जी हो, धाप, असं आवाज यायचं छातीमध्ये, धाप, कफ कफ भरायचं.
बरं. हां, कफ भरायचा, सर्दी व्हायची.
हो, सर्दी व्हायची.
ठीक आहे. अं, जेवण वगैरे वेळेवर करत होता, व्यवस्थित करत होता पहिलं?
हां, करत होता. पहिला काय पण करत नव्हता, आता करतोय.
आता करतोय का? ठीक आहे. पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस प्रॉब्लेम होता, म्हणजे प्रॉब्लेम त्यांना मुलाला धाप व्हायची, छातीमध्ये थोडंसं धाप व्हायची, सर्दी व्हायची आणि कफ व्हायचा पूर्णपणे. छाती अशी कंटिन्यू त्याची गुरगुर करत होती, बरोबर?
हो, बरोबर.
आता याच्यावरती मग तुम्ही डॉक्टरकडे गेले नाही का?
हो, गेलो होतो हनुमानापाशी.
गेले होते तुम्ही डॉक्टरकडे. डॉक्टरचं काय म्हणणं आलं याचं?
त्यांना म्हणलं दहा बारा वर्षापासून ह्याच्यावर काय पण मेडिसिन नाही,
म्हणजे मुलाला दहा बारा वर्षापर्यंत याच्यावरती मेडिसिन नाही, कुठं पण जावं.
कुठं पण जावा तुम्ही. हो.
अच्छा, बरं. किती वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे?
आता ती अगोदर दोन वर्षापर्यंत तर काय नव्हतं, तिसरा वर्ष लागेल त्याला लागलाय.
म्हणजे वयाच्या दोन वर्षापर्यंत पृथ्वीराजला काहीही प्रॉब्लेम नव्हता.
काय पण नव्हतं. हो.
आता त्याचं वय किती?
तर पाचवा चालू आहे.
म्हणजे तीन वर्षापासून हा प्रॉब्लेम चालू आहे.
हो.
मग याच्यासाठी किती पैसा खर्च केला तुम्ही आतापर्यंत?
आम्ही वर्षामधून चाळीस पन्नास हजार तर वरच जाणार.
म्हणजे आतापर्यंत दीड एक लाखापर्यंत तुम्ही मुलाला खर्च केलेला आहे.
खर्च केला.
पण तुम्हाला काय फरक?
आम्हाला तिने म्हणलं कुठं पण जावं, हे काय पण कमच नाही. तुम्ही स अहो काय पण मेडिसिन कुठं पण जावा, काय पण नाही ह्याच्यावर.
त्याच्यावरती काय औषधं, गोळ्या, म्हणजे मेडिसिन काहीच भेटणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही. हं.
ठीक आहे. मग नंतर तुम्ही हे प्रोडक्ट आपल्याकडून घेतले, आता तुम्ही त्याला मुलाला पृथ्वीराजला पाजताय.
हो. हो.
पितो का बाळा तू?
पिते.
पितो? रोज पितो का?
रोज पिते.
बर बर. कधी, सकाळी संध्याकाळी?
संध्याकाळी सकाळी पिवते.
हा, कसं पितो?
गिलासमध्ये.
ग्लासमध्ये. बर बर. तुला बरं वाटतं का आता?
हो.
आ, छाती दुखतं का?
हो.
नाही. आणि जेवण करतो का?
करते.
करतो. बर बर. आता मुलाला हे तुम्ही चालू केलं, किती एम एल देता सकाळचं?
हो. दहा एम एल रात्री दहा एम एल, सकाळी दहा एम एल.
म्हणजे हे पाच, हे पाच आणि संध्याकाळी हे परत हे पाच, हे पाच, दहा एम एल.
हे पाच. हो. हो.
किती दिवसापासून पाजताय?
आता एक पंधरा दिवस झालं.
पंधरा दिवस झाले.
हो.
तुम्हाला अं, किती फरक पडला काय सांगू शकता?
एक पन्नास साठ टक्के फरक पडला.
पन्नास साठ टक्के पडला.
हो.
हो, जेवण वगैरे करतोय आता.
करतो.
म्हणजे आज बघा तुम्ही हा जो काही प्रॉब्लेम होता, डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं मुलाच्या बारा वर्षापर्यंत मुलाला कोणतंही मेडिसिन वगैरे त्याच्यावरती नाहीये, हा प्रॉब्लेम त्याला बारा वर्ष राहील आणि महिन्याला ते सॉरी वर्षाला चाळीस पन्नास हजार रुपये खर्च होत होता. आजपर्यंत दीड लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी खर्च काढलेला आहे. आणि आज बघा सेल रिन्यू आणि संजीवनी हे नेक्सस रिव्होल्युशनचे हर्बा चार्ज प्रोडक्ट आपण त्यांना दिले होते. सकाळ संध्याकाळ पाच पाच एम एल ते घेत होते. तर यांनी खूप छान त्या ठिकाणी फरक पडलेला आहे. आणि आता मुलाची छाती मोकळी झालेली आहे, खेळतोय बिळतोय. पहिलं मला सांगा, चेहरा असा होता घ्यायचा म्हणजे एक महिना दोन पर महिन्यापूर्वी
नाही हो, नाही नाही. आता लय उज असं क- थोडं फिरत होता काळाचं, हे काय वापरलं बघा, लय फ्रेश वाटायला लागलं, कलर पण चेंज झालाय.
कलर पण चेंज झाला, म्हणजे थोडस पहिलं तेज नव्हतं चेहऱ्यावरती, काळपट थोडा वाटायचा.
तेच नव्हतं. काळा हो.
आता म्हणजे बघा तुम्ही मुलाच्या चेहऱ्यावरती सुद्धा चेंजेस झालेले आहेत. आज नेक्सेस एक असा पर्याय आहे त्या ठिकाणी की लहान पाच वर्षाच्या मुलाला सुद्धा त्या ठिकाणी एक चांगला फरक देतोय. तर तुम्हाला काय वाटतं, जर समजा भविष्यात तुम्ही आता हे बंद करणार का त्याला पाजायचं, कंटिन्यू चालू करणार?
नाही ना, कंटिन्यू चालू करणार.
तर आज माझं एक वैयक्तिक मत आहे त्या ठिकाणी, हे आज नेक्सेसने जे काही बनवलं ते खरंच अमृत म्हणून बनवलेलं आहे, बरोबर आहे.
हो.
हे प्रत्येकाने प्यायला पाहिजे. खूप छान त्या ठिकाणी रिझल्ट मिळाले. तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाळा thank you.
Thank you.
चालेल, नेक्स्ट भेटूयात आपण.